हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे तिसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामधला आणि तुम्हा सर्वांना महालक्ष्मी प्रसन्न, तुम्हा सर्वांना तिसऱ्या गुरुवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर माझे व्हिडिओ मी आज तुम्हाला बटनपट्टी आणि जे पॅटर्न आहे तर ते कशा पद्धतीने जोडून दाखवणार आहे. बऱ्याच जणांना हुकपट्टी ल हुकपट्टी आणि जो गळा आहे समोरचा गोल तो येत नाही, जे आपण कटोरीला टक्स मारतो तो सुद्धा सेंटरला येत नाही, तो सुद्धा तिरका होतो. तर मी कशा पद्धतीने जोडून दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी एक जो पॅटर्न आहे तर तो जोडून घेतलेला आणि दुसऱ्या पॅटर्नचे जे अस्तर ते सगळं मी जोडून घेतलेलं, जेणेकरून आपल्याला वेळ लागू नये. ते तर तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना, बिग सुरुवातीला शिकत असताना अस्तर कशा पद्धतीने जोडायचे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि नसेल माहिती तर आपले व्हिडिओ बरेच आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर हे बघू शकता, ज्यावेळेस आपण कटोरी जोडतो तर ती एक साईडनी येते गळ्याच्या साईडनी आणि एक येते आपली बेल्टपट्टी आपण ज्या साईडने जोडतो त्या साईडनी, जेणेकरून आपली बेल्टपट्टी कटोरी जी कटोरीचे जे दोन्ही भाग आहे तर ते एक येऊ नये म्हणून वेगवेगळे ज्या साईडने आपण जोडतो तर हे अशा पद्धतीने अशी ही कटोरी आपण जोडून घेतो. आता शिलाई मार्जिनसाठी तुम्ही जेवढी कटोरीला ठेवलेला आहे तर तेवढी शिलाई मार्जिन करून घ्या, व्यवस्थित अशी कटोरी येईल. आणि फेस टू फेस आपला जेवढ्या मापांची कटोरी आपण घेतो तर त्याच मापाची आपली ही कटोरी तुम्हाला शिवून येईल. आता तुम्ही गळ्याच्या साईडनी कटोरी जोडत असाल सुरुवातीलाच, म्हणजे बेल्ट बेल्टपट्टीच्या साईडनी जोडत असाल तर त्या साईडनी कधीही कटोरी जोडून घ्यायची नाही. पहिल्यांदा आपण गळ्याच्या साईडनी कटोरी जोडायची, जेणेकरून आपल्या लक्षात येईल आपली कटोरी किती कमी किंवा जास्त होईल. जर जास्त झाली तर आपण अगोदरच कटिंग करून ठेवायची आणि कमी पडत असेल तर खालच्या साईडनी थोडासा कपडा सोडून आपण शिलाई करून घ्यायची. तरी अशा पद्धतीने तुम्हाला माहिती सांगत आहे. आता जे आहे तर ते आपण कटोरीला टक्स मारून घेणार आहोत. बरेच जण अगोदर टक्स मारतात, परंतु मी शिलाई झाल्यानंतर टक्स मारून घेते. आता ज्यावेळेस आपण शिलाई मारता टक्स मारत असताना ज्यावेळेस आपण शिलाईमध्ये कपडा धरला होता तर तेवढाच कपडा आपण सोडून द्यायचा. तर असं आपण टक्स मारायला सुरुवात करूयात. सेंटरमध्ये आपला हा कपडा आपण घ्यायचा आणि टक्सला आडव्या साईडनी दीड इंचावरती घेऊन घ्यायचं. आता तुम्हाला जर तुमची कटोरी जास्त होत असेल किंवा कधी कधी काय होतं आपल्याला, आपण पाचची कटोरी आणि साडेपाचची टाकतो, तर मग अशा वेळी आपल्याकडं आपण काय करायचं असतं की तुम्हाला जर छोटी करायची आहे कटोरी थोडीशी खालच्या साईडने बेल्ट पट्टीच्या साईडने, तर मग आपण थोडीशी जास्त असं कंपल्सरी होत नाही पण थोड्या प्रमाणात होतं. तर मग अशा वेळी काय करायचं, आपण इथं दीड इंच घेतो ना, थोडंसं वाढवून घ्यायचं, म्हणजे जो हा भाग आहे तर तो कमी होतो आणि व्यवस्थित अशी फिटिंग येते. आणि मग नंतर या साईडने सुद्धा आतमधल्या साईडने थोडीशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपली कटोरी जी आहे तर ती थोडीशी बारीक होते, ॲडजस्ट करता येते बा आपल्याकडून चुकली आणि आता आपण कसं करणार आहोत तर ती चूक आपण दुरुस्त करू शकतो. आता जे आहे याचं सेंटर ना, तर ते सेंटर मी व्यवस्थित असं करून घेतलेलं आहे. म्हणजे या साईडने जेवढं शिलाई मार्जिनसाठी ठेवलेलं होतं ना, तर ते या साईडनी तेवढा भाग जो आहे म्हणजे एवढा अर्धा इंच जेवढं शिलाईसाठी ठेवलं तेवढंच या साईडने सुद्धा शिलाईसाठी ठेवून आपण हा कटोरीचा जो टक्स आहे एकदम सेंटरसाठी तर तो टक्स आपण काढून घेणार आहोत. तर मी दीड इंच बरोबर ती एकदम व्यवस्थित असं जर या घडीवर घडी ठेवून घ्यायची आणि घेतल्यानंतर बरोबर हे पाहू शकता या साईडने दीड इंचावरती इथं एक या साईडने असं करून घेतल्यानंतर उभा जो टक्स आहे तर उभा आपण अडीच इंचावरती घेणार आहोत. तर उंची जर ब्लाऊजची जास्त असेल, तुमच्या ब्लाऊजची जर पंधरा सोळा उंची असते, आपली तयार उंची पंधरा असते कुणाकुणाची किंवा चौदा असते, तर मग अशा वेळी ब्लाऊजची कटोरीसुद्धा मोठी असते आणि त्याची घडीसुद्धा मोठी असते. तर मग अशा वेळी आपण जो उभा टक्स असतो कटोरीचा घडीनुसार तुम्ही तीनपर्यंत पण घेऊ शकता, म्हणजे कटोरीची उंची जास्त असते तर त्या कटोरीचा तुम्ही तशा पद्धतीने घेऊ शकता. आता मी जी आहे रेष ओढून घेतलेली आहे तर त्यावरती शिलाई मारून घेत आहे. तर आता ही शिलाई मारून झालेली आहे. आता मी जो बाकीचा भाग आहे तर तो मी भागा कटिंग करून टाकत आहे, म्हणजे आपल्या शिलाईच्या मध्ये येणार नाही. आता ही बघू शकता अतिशय सुंदर असा कटोरीला जो टोक आहे तर तो खूपच भारी आलेला आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांची तिरकी होते किंवा अशी होते, तर मग ही कटोरीची ही अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी व्यवस्थित टाकली ना तर आपल्याला बऱ्याच जणांना बटनपट्टी जी आहे तर ती कमी करायची असते. म्हणजे काय होतं, बऱ्याच जणांची जी कटोरीची उंची असते तर मग कुणाकुणाला बटनपट्टी छोटी हवी असते, तर मग अशा वेळी आपण बटनपट्टी कमी कोणत्या साईडने करू शकतो, सर्वात सोपी आणि सरळ गोष्ट आहे. तर काहीच नाही, ज्या आपण बटनपट्टी जोडतो ना ज्या साईडनी, तर त्या साईडनी तिरका असा जो आहे असा तिरका आकार जर दिला तर तो खूप सुंदर असा आकार जो आहे तर तो सुद्धा खूप छान बसतो आणि कटोरीला टोक कटोरीला जो बटनपट्टी आहे तर ती सुद्धा कमी होते. तर अशाच पद्धतीने मी ही
तर जो आकार आपण कट केलेला होता तो मी म्हणजे जो आपण आखून घेतलेला होता मी तेवढा भाग हा कटिंग करून घेतलेला आहे. तर ज्यावेळेस आपण बेल्ट पट्टी जोडतो तर बेल्ट पट्टी ही एक वरच्या साईडने येते आणि एक जी आहे तर ती आतल्या साईडने जाते. तर त्या पद्धतीने आपण ही बेल्ट पट्टी जोडून घ्यायची. नवीन शिकणाऱ्यासाठी थोडंसं कन्फ्युजन होतं की वेगवेगळे पार्ट मग वेगवेगळे पार्ट एकच येतात, वेगवेगळे पार्ट येत नाही शिलाई करून. तर मग अशा वेळी नवीन शिकणाऱ्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे काय होईल तुमचा हा सगळा व्हिडिओ तुमच्या लक्षात येईल. तर चला आता मी ही शिलाई मारून घेतलेली आता याच्यावरती आता दुसरा जो अस्तरचा कपडा आहे तर तो सुद्धा आपण जोडून घ्यायचा. तर हे पाहू शकता, याला जर हाताने प्रेस केलं नंतर तर मग ती होऊन जाईल प्रेस. एवढं म्हणजे ब्लाऊज एवढं खूप छान कपडा आहे त्याचा आणि मी असं ओढून शिवल्यामुळं ते नंतर म्हणजे धुतल्यानंतर व्यवस्थित होणार आहे. तर मग हे अशा पद्धतीने मी ही शिलाई मारून घेतलेली. आता आता जो अस्तरचा कपडा आपण शिलाई करतो, आपण दाब टीप जी आहे तर ती अस्तरच्या कपड्यावरती येईल अशा पद्धतीने आपली ही दाबटीप देऊन घ्यायची. जेणेकरून काय होतं, जी शिलाई आपण दाबटीपची मारतो ना तर ज ज्यावेळेस आपण रोल करून जी आपण अस्तरचा कपडा शिवतो तर त्यावेळेस ती शिलाई जी आहे ना तर ती आतमधल्या साईडने जाते, म्हणजे जे वरून दिसत नाही आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. तर ही झालेली आता आता या पद्धतीने आपण याचा या जे आहे ना तर त्याचा रोल करून घ्यायचा. पण रोल करत असताना आपण जो रोल आपल्या या शिलाईमध्ये येऊ नये याचीसुद्धा काळजी घ्यायची. नाहीतर काय होतं की आपण याच्यामध्ये शिलाईमध्ये हा जर रोल आला तर मग तो अडकला जातो आणि ज्यावेळेस आपण कपडाचा रोल आहे तर तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो ना मग तो रो रोल बाहेर येत नाही, मग परत आपल्याला शिलाई उसवावं लागते. मग त्यासाठी अगोदर काळजी घ्यायची. तर बघा आता हे झालेलं. आता आपण हा रोल जो आहे अशा पद्धतीने ओढून घ्यायचा व्यवस्थित. बघा तुम्ही, तर हा जर गुंतला तर ओढत नाही आणि नाही गुंतला तर व्यवस्थित असा ओढून बाहेर येतो. तर ही अशी ही काळजी घ्यायची तुम्ही, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस शिलाई उसवण्याची गरज पडणार नाही. तर आता हे जे आहे मी मग ती बेल्ट पट्टी थोडीशी जास्त कटिंग केलेली, तर ती जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी ठेवून मी कटिंग करून घेतलेली. तर बघू शकता खूप सुंदर अशी ही कटोरीचे टक्स आहे तर तो सुद्धा आलेला आहे. आता या साईडने आपली सरळ असं फिनिशिंगसोबत व्यवस्थित अशी फिनिशिंग जर केली ना ब्लाऊजला तर खूप छान ब्लाऊज बसतं, कोणत्याच बाजूनी कमी जास्त पडत नाही. तर या बाजूने मी ही टक्स देऊन घेतलेला आणि अतिशय सुंदर अशी ही कटोरी आलेली आहे, बघू शकता. आणि मी व्हिडिओ रात्री काढ म्हणजे व्हिडिओ काढला आणि दुसऱ्या दिवशी एडिट केला, परंतु त्या रात्रीच ब्लाऊज ट्रायसुद्धा करून बघून गेले. इतकं सुंदर ब्लाऊज बसलं त्यांना आणि त्यांना खूपच आवडलं. परंतु त्यांना घाई होती आणि त्यांना आणखी माझ्याकडे तीन ब्लाऊज शिवायचे होते, परंतु टाईम नसल्यामुळे मग त्यांना पण गावी जायचं होतं, मग अशा वेळा मी ते देणं शक्य झालं नाही. तर चला आता सगळं आपण नंतर जी बे बटनपट्ट्या आहे तर त्या बटनपट्ट्या फिनिशिंग येण्यासाठी तर त्या कशा जोडल्या पाहिजेत हे तुम्ही बघू शकता. आता सर्वात आधी बटनपट्टी जी वरच्या बा साईडने येते ती थोडीशी मोठी घ्यायची आणि आतल्या साईडनी जी येते तर ती छोटी जरी घेतली तरी चालते, तुमच्या म्हणजे व्यवस्थ तुमच्याकडे कपडा कमी जास्त असला तर, आणि दोन्ही सेम घेतल्या तरी चालतात. तर जी वरून येते ना बटनपट्टी तर ती अस्तरच्या उलट्या साईडने जोडून घ्यायची, म्हणजे आतून जी बटनपट्टी येते तर ती उलट्या साईडने जोडली की वरच्या साईडने बरोबर ती येते. अर्धा इंच फोल्ड करायचं खालच्या साईडने सुद्धा जोडताना आणि असं फोल्ड करून त्याचा सेंटरमध्ये तुम्हाला जर हुक लावायची असेल तर त्याला सेंटरमध्ये शिलाई मारून घ्यायची. म्हणजे आपल्याला हुक जी आहे, हुक जे करण्यासाठी आपण करतो तर ते आपण मशीनवरच करून घेते मी, कारण की माझ्याकडं तेवढा टाईम नाही. बरेच जण दोऱ्याने करतात ना, तर ते खूप भारी आणि ब्लाऊजसुद्धा खराब होत नाही दोऱ्याने केल्यामुळे. तर हे झालेलं. आता मी सेंटरमध्ये म्हणजे बी मध्येच शिलाई मारून घेतलेली त्याच्या, हे बघू शकता अशा पद्धतीने. आता याला जो आहे आकार कट करून घ्यायचा याचा. आता बऱ्याच जणांचा असा कोपरीसारखा व्ही आकार येतो, असा म्हणजे असा आकार ये येऊ नये म्हणून तुम्हाला गोल आकार जर पाहिजे असेल तर मग थोडासा आपण बटनपट्टी जोडल्यानंतर थोडंसं गळ्याच्या साईडने, जास्त नाही, जास्त जर केलं तर तुमची ही जो समोरची जी पॅटर्न आहे तर तो जास्त होईल आणि मग आपलं ब्लाऊज उतरलं जाईल, समोरून खाली येईल, तर तीसुद्धा काळजी घ्यायची. तर ही अशा पद्धतीने मी ही एक पॅटर्न जोडून घेतलेली बटनपट्टी. आता दुसऱ्या पॅटर्नलासुद्धा बटनपट्टी मी जोडून घेणार आहे, पण तुम्ही बघू शकता आता मी आतल्या साईडनी बटनपट्टी जोडून घेतलेली होती. आता दुसरी जी बटनपट्टी आहे तर ती वरच्या साईडने येणार आहे. वरच्या साईडने जर जोडली तर ती आतल्या साईडने जाणार आहे, तर याची काळजी घ्यायची. आता ज्यावेळेस आपण बटनपट्टी जोडायला सुरुवात करतो जी आतल्या साईड, तिला फोल्ड करून घ्यायचं. म्हणजे आपण ज्यावेळेस आतमध्ये फोल्ड करतो ना तर त्यावेळेस असे फोल्ड जास्त करायची गरज पडत नाही आहे. दाब टीप टाकली आणि लगेचच फोल्ड होते आणि खूप छान अशी फिनिशिंगसुद्धा येते. तर ही पद्धत खूप सोपी आहे आणि भारी पण आहे. ही अशा पद्धतीने लगेच फोल्ड होतं. आणि जे आपण अस्तरचा कपडा बटनपट्टीसाठी घेतलेला तर त्याच्यावरती दाब टीपसुद्धा आपली व्यवस्थित यायला पाहिजे. तर हे झालेली बटनपट्टीवरती दाबटीप घेऊन घेतली मी. आता जी बटनपट्टी जास्त आहे तर तीसुद्धा मी कटिंग करून घेत आहे. आणि बघू शकता लगेचच फोल्ड होते, म्हणजे आपल्याला जास्त असं दोन तीन वेळेस फोल्ड करायची गरज पडत नाही. तर ही पद्धत अतिशय सोपी आणि सुंदर आणि फिनिशिंग सोबत येते. ही फिनिशिंगसुद्धा भारी येते या पद्धतीने जर तुम्ही बटनपट्टी बसवली तर. आता यालासुद्धा थोडा आकार देऊन घेऊयात आपण, परंतु जे आपण पहिल्यांदा ब्लाऊजची जी बटनपट्टी आपण जोडून घेतली होती त्याचा आकारसुद्धा कट केलेला, मग त्याला मोजून घ्यायचं बरोबर, जेवढीच आहे तेवढीच जास्त कट करून घ्यायची. जर भरत नसेल तर थोडासा आकार देऊन घ्या, जेणेकरून एक लहान आणि एक मोठी ही आपली समोरची बटनपट्टी होऊ नये. तर या साईडनी मग मी बरोबर त्याचं माप घेऊन त्याला गळ्याला आकार देऊन घेत आहे. तर तुम्हीसुद्धा त्याप्रमाणे आकार देऊन घ्या. तर ही आकार देत असताना यालासुद्धा असा गोल आकार चॉकच्या साहाय्याने द्या, किंवा तुमच्याकडे तुम्हाला आकार देता येत नसेल तर सोपी आयडिया, कर्व असतात बऱ्याच, तर ते कर्व असे व्यवस्थित गोल आकारवरती ठेवून घ्यायचे आणि मग तो कर्वाने आकार देऊन घ्यायचा, म्हणजे गोल आकार येतो आणि सुंदर पण दिसतं. तर नवीन शिकणाऱ्यासाठी कर्व वापरा, कर्वाने खूप अशी फिनिशिंग भारी येते. तर हे बघू शकता किती सुंदर आलेली आहे आपले हे कटोरीचे पॅटर्न, अतिशय भारी आणि खूप छान दिसतात. आता आपण याला जो आहे तर ती गोटपट्टी जोडून घेणार आहे, कारण जो बॅक नेक आहे तर त्याची डिझाईन टाकलेली म्हणून मग त्याला पायपिंग जे आहे आपण गोट म्हणतो त्याला पायपिंग सुद्धा म्हणतात बरेच जण, तर ती मी जोडून घेतलेली नाही. मग परंतु फक्त फ्रंट साईडच्याला आपण ही पायपिंग टाकून घेणार आहोत. तर ज्यावेळेस आपण पायपिंगसाठी कपडा कर कट करतो तर तो क्रॉसमध्ये कट करून घ्या, जेणेकरून आपली पायपिंगसुद्धा खूप भारी येते. आणि एक इंचावरती बरोबर एक इंचावरती आपली ही पायपिंगसाठी कपडा कटिंग करून घ्यायचा, म्हणजे अर्धा इंच फोल्ड होतो, अर्धा इंच शिलाईमध्ये जातो आणि मग आपल्याला थोडासा जो आहे फोल्ड करण्यासाठी अर्धा इंच या साईडनी तर तो उरतो. आणि जास्त कपडा जी आपली म्हणजे म्हणतात ना उलटी पडते आपली पायपिंग, तर तीसुद्धा तुमची पडणार नाही ही पद्धत केल्यानंतर. आता शिलाई जर आपण पायपिंगसाठी ज्यावेळेस शिलाई मारतो, जर तुम्ही सुरुवातीपासून जसा दाब ठेवला मशीनचा तसाच घ्या, कमी किंवा जास्त जर केला तर आपली पायपिंग ही चपटी होते, पिळते आणि व्यवस्थित फिशी फिनिशिंग येत नाही. आता शेवट जो आहे तर तिथपर्यंत आल्यानंतर आपण अर् असा अर्धा इंच त्याला फोल्ड करून घ्यायचा, जेणेकरून जे धागे असतात तर ते आतमधल्या साईडने जातात आणि फिनिशिंग भारी येते. तर हे झालेलं. आता तुम्हाला जर व्यवस्थित येतच नसेल तर त्याला थोडे कट बी मारून घेऊ शकता, म्हणजे पटकन आपली आतल्या साईडनी फोल्ड होईल. तर मी मला गरज पडली नाही तर मी मारून घेतले नाही थोडे थोडे कट. तर ज्यावेळेस आपण शिलाई मारतो, सेंट जो शिलाई मारतो ना तर त्याच्यामध्ये आपली ही शिलाई पायपिंगची यायला पाहिजे, म्हणजे आपला दोरा जो आहे शिलाई मारलेला तो दिसला नाही पाहिजे, त्यालाच फिनिशिंग म्हणतात आणि त्यालाच पायपिंग जोडणे भारी वाटते. तशा पद्धतीने तुम्ही पायपिंग जोडून घ्यावं असं मला वाटतं. तर या साईडने मी ही जोडून घेत आहे. तुम्ही सुरुवातीला शिकत असाल तर मशीन हळूवारपणे चालवा. आता हे झालेली माझी ही पायपिंग जोडून दुसऱ्या ब्लाऊजला सुद्धा त्याच पद्धतीने मी ही पायपिंग जोडून घेत आहे. आता जे दोरे व्यवस्थित निघलेले, कमी जास्त झालेलं तेवढं मी कटिंग करून घेतलेलं. आता याला सुद्धा आपण त्याच पद्धतीने जोडून घेणार आहोत. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की मला कमेंट करून सांगायला विसरत जाऊ नका. आणि चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. आणि तुमच्या छान छान कमेंट येतात, मला खूप भारी वाटतं. आता जे आहे हुक हुक लावण्यासाठी आपण आय तयार करणार आहोत, तर ते व्यवस्थित असे माप घेऊन तुम्ही करू शकता. तर मी हे अशा पद्धतीने, आणि ज्यावेळेस आपण तयार करतो ना त्यावेळेस मशीन मागे पुढे घ्या, जेणेकरून आपलं जे हुक लावल्यानंतर पटकन उसवणार नाही या याची काळजी घ्यायची. तर मी हे अशा पद्धतीने सगळं काही तुम्हाला माहिती सांगितलेली आहे ब्लाऊज. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटते नक्की मला कॉमेंट कमेंटद्वारे कळवा. तर अशा पद्धतीने आपण ही मशीन जर मागे पुढे घेतली ना तर व्यवस्थित असे आपले ही हुक्सचे लावण्यासाठी आपण आय करतो ना तर ते उसवणार नाही. तर सगळे मी आय तयार करून घेत आहे.
कुणी कुणी पूर्ण ब्लाऊज शिलाई झाल्यानंतर सुद्धा करतात, तर मग तसे केले तरी चालतील, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी ब्लाऊज पूर्ण म्हणजे शोल्डर ते जोडवणे जोडण्याच्या अगोदरच मी तुम्हाला हे दाखवलेले आहेत, कारण मला ते तुम्हाला दाखवायचे होते. तर अशा पद्धतीने सगळे जे आय आहेत मी ते तयार करून घेतलेले आहे हुक लावण्यासाठी. आता जे हुक लावतात तर ती दुसरी बटनपट्टी असते, त्या साईडला हुक लावतात. आणि स्वतःचे ब्लाऊज घरचे घरी तुम्ही शिलाई करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने आपण टीचिंग करतो. बघू शकता किती सुंदर जे आपले पॅटर्न आहे तर ते आलेले आहेत आणि अतिशय सुंदर अशी फिनिशिंगसुद्धा आपल्या ब्लाऊजची आलेली आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.